राज बागडपट्टीचा राजा मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष म्हणून दिलदार सिंग बीर यांनी अनेक अने वर्ष सामाजिक धार्मिक आणि आंदोलनात्मक उपक्रमांमध्ये आघाडी घेतली असून त्यांच्या नावाभोवती स्थानिकांमध्ये विशेष चर्चा सुरू आहे परिसरातील युवक वयोवृद्ध आणि महिला वर्गात त्यांचा संपर्क विविध चळवळीमध्ये घेतलेली सक्रिय भूमिका आणि मंडळातून राबविलेले उपक्रम यामुळे त्यांची ही उमेदवारी लक्ष लागले आहे पुढील काही दिवसात हा राजकीय पत्ता कोणत्या दिशेने वळणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल बागडपट्टीचा राजा सार्वजनिक आणि मंडळाचा संस्थापक अध्यक्ष शाखा प्रमुख पासून विभाग प्रमुख प्रमिक्ता, व शहर प्रमुख पर्यंत शिवसेनेत पद भोगले आज प्रभाग क्रमांक दहा मधून मी उमेदवारी मागितली सर्वसाधारण गटात माझ्या मिसेससाठी आणि माझ्यासाठी पक्षाने आमचा एकदम चांगल्या प्रकारे विचार केला पक्ष म्हटला की आता इथून पुढे काय आपली आघाडी होती कशा पद्धतीने आपल्याला जागा वाटत होती त्यानंतर शंभर टक्के आम्ही तुम्हाला उमेदवारी द्यायचा प्रयत्न करू तुमचं पक्षाचे पदाधिकारी उपजिल्हा प्रमुख यांनी त्यावेळेस माझ्या बरोबर काम केलेलं आहे मी त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे आमचे रावजी नांगरे जिने शिवसैनिक मी भोसले त्या ठिकाणी आत्ताच आमचे नवनियुक्त सहा महिन्या खाली शहर प्रमुख झालेले किरणजी काळे त्यांनी सुद्धा माझ्याबद्दल एक चांगली भावना व्यक्त केली हुबो मी सुद्धा काँग्रेसचा शहराध्यक्ष होतो राष्ट्रवादीचा शहराध्यक्ष होतो आज शिवसेनेचा शहराध्यक्ष झालो मी चांगल्या प्रकारे तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करेन आणि माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी जे आजपर्यंत मी केलेलं काम कार्य त्याच्याबद्दल त्यांनी न्यायदान करावे एवढी पक्षाकडनं माझी अपेक्षा आहे जय हिंद जय महाराष्ट्र मी दिलदार सिंग हा याच्या सुद्धा राठोड घराण्याशी अनिल गे राठोड यांच्या घराण्याशी एक निष्ठा होते इथून पुढे त्यांच्या घराण्याशी एक निष्ठा राहील आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे या घराने सुद्धा आम्ही इथून पुढे एक निष्ठा राहू आणि त्या एक निष्ठतेने नि आज जे आमच्या नगर शहरात जे काही पदाधिकारी निवडले त्यांच्या संघात इथून पुढे एक निष्ठा काम करायची आमची पूर्ण तयारी आहे इथून पुढे फक्त त्यांनी सुद्धा आम्हाला सर्वांना संघ घेऊन पक्षच काम करायला प्राधान्य द्यावं जय हिंद जय महाराष्ट्र